नमस्कार, आशा दीदी आली, माहितीचा खजिना घेऊन आली. तर सांगा की आपली एक दोन वर्षांची मुलं योग्य पद्धतीने वाढतायत हे कसं जाणून घेणार? सगळ्यात आधी लक्षात घेऊ की सगळीच मुलं एकसारखी नसतात. सगळी आपापल्या गतीने वाढतात. कुणी लवकर तर कुणी उशिरा. सर्वसाधारणपणे दोन वर्षापर्यंत मुलं बोलणं, धावणं, वर चढणं, खाली उतरणं शिकतात. वस्तू, गोष्टी ओळखायला लागतात. काही मुलं तर आपल्या आजूबाजूच्या माणसांची आणि इतर मुलांची नक्कल करणं सुद्धा शिकतात. तर काही अर्धवट ओळ आणि गोष्टी ऐकणं सुद्धा शिकतात. मुलं योग्य पद्धतीने शिकावी, समजूतदार व्हावी यासाठी तुमची साथ खूप महत्वाची आहे. जसं की मुलासोबत खेळणं, बोलणं, गाणी गाणं यामुळे ती लवकर गोष्टी शिकतात. वेळच्या वेळी मुलाचं वजन आणि आरोग्य तपासणी जवळच्या आरोग्य केंद्रात करायची आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आपल्या सुविधेसाठी भारत सरकारचा राष्ट्रीय बाल्य आरोग्य कार्यक्रम सुद्धा आहे. याच्या माध्यमातून तुम्ही सहा वर्षापर्यंत मुलाची शारीरिक, मानसिक आरोग्याची तपासणी मोफत करू शकता. अधिक माहितीसाठी आरोग्य कर्मचारी किंवा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या.